Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी आता चालला एका मंदिरामध्ये इथे तामिळनाडूमध्ये आम्ही इथे जॉबवर. तिथून आता मी एक तंजावूर म्हणून टेम्पल आहे, भारतातील प्रसिद्ध टेम्पल आहे मोठं, त्या टेम्पलमध्ये चालला आहे. तुम्हाला दाखवेन मी तिकडे काय आहे पुढे, तर तोपर्यंत तुम्ही बघत राहता. मी प्रवास करत आहे इथून.
गाईज, जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मुंबईपासून चेन्नई, चेन्नईवरून तंजावूर म्हणून ट्रेन असते. तंजावूरला उतरल्यावर तिथून कमसे कम तीन किलोमीटरवर असेल मंदिर, तुम्ही इथे येऊ शकता.
हॅलो गाईज, आम्ही आता एक तासाच्या प्रवासानंतर पोहोचले आहेत तंजावूर स्टेशनला. तंजावूर स्टेशनपासून मला वाटतं तीन ते चार किलोमीटरवर ते मंदिर आहे तंजावूर. तोपर्यंत चला इथून प्रवास करूया आपण. बिग टेम्पल जवळ तोपर्यंत आम्ही. हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचले आहेत जवळजवळ मंदिराजवळ तंजावरमध्ये.
यांची आहे खाऊ गल्ली. इथे सगळं इडली, सांबार, वडा हे सर्व खाऊ गल्लीत भेटते.
हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत इथे मंदिरामध्ये. भारतातील सर्वात आश्चर्यचकित मंदिर आहे, बुद्धेश्वर मंदिर आहे तंजावूरमधील. गाईज चला आता आपण मंदिरामध्ये घुसूया. मंदिरामधली आता सर्वात मोठी सुंदर एंट्री आहे. याच्यामध्ये तीन द्वार आहेत. तीन तीन द्वारानंतर आपल्याला इथे एंट्री भेटते. बा किती सुंदर वाटते. आपल्या कॅमेरामध्ये कॅचअप नाही होतं, एवढं मोठं मंदिर आहे. ही मंदिराचा नकाशा आहे.
मंदिरामध्ये भारताच्या कोणाकोणामधून लोक येत आहेत बघायला आणि मी पण एका मुंबईमधून आलेला आहे. हे मंदिर तुम्ही पाहू शकता. मला हिंदी कोण दिसत नाही, बघूया आता. माझा एक जोडीला मित्र आहे, तो दिसत नाही तोपर्यंत. चला जाऊया आतमध्ये. काय चप्पल नाही तिथे, चप्पल अलाउड नाहीत आम्हाला. आता चला मध्ये आतमध्ये जाऊ. दोन द्वार बा- आतमध्ये आल्यात आणि आता आमचा शेवटचा द्वार बाकी आहे. हे इधर से एंट्री नहीं है क्या?
नहीं, उधर से इधर.
चलो, लाइन में जाना पड़ेगा अभी बॅक. द्वारामध्ये घुसताना पहिले आपल्या गणरायाचं दर्शन. चला तर आता आतमध्ये बुद्धीश्वराच्या आतमध्ये घुसूया. काही ठिकाणी पोलीस असे बघतात की आम्ही आमच्या हातामध्ये कॅमेरा आहे आणि आम्ही घाबरतोय. चला आता आता आम्ही पोहोचलेले आहेत मंदिराजवळ. बघूया, फुल क्राऊड आहे. काहीच एक देवाची इथे मूर्ती आहे, अंधारामध्ये दिसत नाही. त्याला जेव्हा तुम्ही हाताची मुठ्ठीतून असा या होलामधून बघणार तेव्हा त्या होलामधून तुम्हाला दिसेल. आता या कॅमेरामधून आपल्याला दिसणार नाही. आतमध्ये मूर्ती आहे, झूम करून बघूया. नाही. आता जाऊया मंदिरामध्ये. इथे आपण पहिल्या नंदीचं दर्शन घेऊया. हा इथे एक मोठा भला नंदी आहे, त्या नंदीचं दर्शन घेऊया आपण.
பட்டுப் புடவைகள்,
பாலியஸ்டர் புடவைகள், நூல் புடவைகள் பொது ஏலத்தில்
हा इथे मोठा नंदी आहे, आपल्या कॅमेऱ्यामध्ये येणार नाही तरी वाईड अँगलमध्ये ते दाखवतोय तुम्हाला. मंदिर खूप फिरण्यासारखं आहे, पण कुठे कॅमेरा अलाउड नाही आहे मंदिरामध्ये, तोपर्यंत मी बाहेरच फिरत आहे. चला तर फिरूया, अजून खूप मंदिर फिरायचं बाकी आहे. एवढं मोठं मंदिर आहे, जगामधील सुप्रसिद्ध मंदिर आहे बुद्धेश्वराचं हे, तंजावर सिटीमध्ये, तामिळनाडू.
உங்களை அன்போடு கேட்டுக்கொள்கிறோம். அருள்மிகு தஞ்சை புன்னைநல்லூர் மாரியம்மன் திருக்கோயிலுக்கு காணிக்கையாக வரப்பெற்ற காணிக்கையாக வரப்பெற்ற பட்டு புடவைகள், பாலியஸ்டர் புடவைகள், நூல் புடவைகள் பொது ஏலத்தின் மூலம் தற்போது விற்பனை நடைபெற்றுக் கொண்டிருக்கிறது.
बघूया, साड्यांचा सेल चालू आहे, देवाच्या साड्या त्या भक्तांना द्यायच्याऐवजी इथे वाटायला लागल्यात का विकायला घेतल्यात.
பக்த கோடிகளும் பொதுமக்களும் அம்மன் புடவைகளை வாங்கி இறையருள் பெற வேண்டுமாய் உங்களை இறைபக்தியோடு கேட்டுக்கொள்கின்றோம். அருள்மிகு தஞ்சை புன்னைநல்லூர் மாரியம்மன் திருக்கோவிலுக்கு புடவைகள், நூல் புடவைகள் பொது ஏலத்தின் மூலம் விற்பனை நடைபெற்றுக் கொண்டிருக்கிறது.
काहींची शूटिंग चालली. तुम्हाला दाखवण्यासारखं खूप आहे, पण बऱ्याच ठिकाणी ते मोबाईल अलाउड नाही, तोपर्यंत सगळं व्हिडिओमध्ये दाखवण्याचं तसंच राहते.
புடவைகளை
सॉरी, आलेलो पण थोडं तरी बघायला भेटलं.
हॅलो गाईज, या मंदिराची मला काय तेवढी माहिती नाही आहे. इथे जवळ मी जॉबला आहे म्हणून मला आहे तंजावर म्हणून एक मंदिर आहे समजलं. पण हे मंदिर आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातील आहे आणि इथे शिवाजी महाराजसुद्धा येऊन गेले आहेत, कारण शिवाजी महाराजांचे ते भाऊ होते. या भावांच्या भेटीसाठी शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत. आणि आतमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे, पण आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्याने आपण हे मंदिर शिवशंकराचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये याला बुद्धेश्वर मंदिर असं तामिळनाडूमध्ये म्हणलं जातं. याच्या मंदिराला जो कळस आहे ना, तो कळस ऐंशी हजार किलोचा एकच मोठा दगड आहे. त्या मोठ्या दगडाचा बनवलेला आहे आणि पूर्ण मंदिर ग्रेनाइट दगडाचा आहे. आणि या मंदिराच्या वरती हा ऐंशी हजार टनाचा दगड कसा नेला असेल ते मोठं इतिहासामध्ये ठेवून गेलेले आहेत आपले पहिल्याचे काही हिंदू महाराज संत. या मंदिराच्या मध्ये बारा फूट उंचीची एवढी मोठी शंकराची मूर्ती आहे, म्हणजे पिंड आहे, लिंग. त्या आतमध्ये आपल्याला अलाउड नाही आहे. त्याचं दर्शन मी घेऊन आलेलं आहे. मंदिर हे ग्रेनाइटचं आहे, तुम्ही पाहू शकता काय ग्रेनाइट चढवलं आहे आणि वजनी दगड. म्हणतात की हे दगड चढवायला मोठे मोठे हत्ती वापरले आहेत खेचण्यासाठी वरती दगड. मंदिराला जो दगड आणलेला आहे तो साठ किलोमीटर एवढ्या लांबून आणलेला आहे. इथे जवळच म्हणजे साठ किलोमीटर तरी खूप नाही आहे, दोन ते तीन तासाचा प्रवास आणि एवढे मोठे दगड घेऊन आलेले आहेत. आणि या मंदिराच्या जवळ कोणताच डोंगर वगैरे काहीच नाही आहे, सगळी झाडं आणि बाजूला आजूबाजूला गाव आहेत. असे एवढ्या साठ किलोमीटरवरून दगड घेऊन आले आहेत. या मंदिराला एक लाख तीस हजार टन एवढे दगड वापरलेले आहेत. बघा कसे दगड वापरले असतील.
या मंदिर बांधताना खूप काही सामना खेळायला लागलेला आहे. सात वर्षामध्ये सहा भूकंप येऊन गेले आणि या मंदिर बांधायला सात वर्ष लागलेले आहेत. आणि एकच मंदिर नव्हे तर तीन त्याच्यामध्ये प्रवेशद्वार आहे, पूर्ण मंदिर आहे. अशी सात वर्ष लागली मंदिर बांधायला आणि त्याच्यामध्ये सहा भूकंप झाले. पूर्ण मंदिर ग्रेनाइटचं आणि या ग्रेनाइटचं मंदिर बनवायला पूर्ण हिऱ्याचा वापर केलेला होता. सगळं नक्षीकाम करून हिरा वापरलेला आहे. तर मस्त फिरून झालेला आहे आणि अशाच व्हिडिओ आता मी तामिळनाडूमध्ये फिरत राहणार आहे, तिथे जॉबवर आहे तोपर्यंत, आणि अशाच व्हिडिओ आणत राहील तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि मंदिर कसं वाटलं हे सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. याच्या पुढच्या व्हिडिओसुद्धा आपल्या येत राहतील, म्हणून तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना mayu dadus यूट्यूबकडून चांगल्या दिवसाच्या आणि चांगल्या जगायच्या हार्दिक शुभेच्छा.